पोरीवाल्यानं मस्त कार्यक्रम केला म्हटलं साक्षगंधाचा नाही?
कार्यक्रम केला, ठीकठाकच केला. जेवण काही सुधाचं नव्हतं बाप्पा. जेवण नाही आवडलं मला.
चांगलं होतं जेवण केलं होतं, आलू वांग्याची भाजी, वरण भात, पोळी, मस्त जेवण होतं. मला तर आवडलं बा जेवण.
काही बोलता का? हां, आलू वांग्याची भाजी आणि पोळ्या करत असते कोणी? हां, चांगलं बनवलं पाहिजे होतं मस्त पनीरची भाजी गिजी असं काही. हां, इतके सारे आपले चांगले चांगले पाहुणे घेऊन गेलो तिथं आणि काय दिलं जाई ना ते आलू वांग्याची भाजी, ते त्याच्यावर तरी नाही ना मिरी नाही काही नाही. हां, अशीच आलू वांग्याच्या भाजीमध्ये ढंढण पाणी होतं बाप्पा निरा आणि पतलं गिर वरण आणि काय म्हणत होते लय चांगलं जेवण होतं म्हणून.
पंचफुला ते गरीब लोक आहे तरी त्याच्या हिशोबाने त्यानं मस्त जेवण केलं. मला तर आवडलं बा जेवण, तुला काऊन नाही आवडलं काय माहिती.
हां, लय गरीब लोक असतात पण करा लागत असते, सोयऱ्याची सोय करा लागत असते.
केली होती सोय तर मस्त केली त्यानं, नाश्ता चाय पाणी सरस्त दिलं आपल्याला.
हो, तुम्हाला तर कोणाच्याच ह्याच्यात काही खराबी दिसत नाही, तुम्हाला मामाधीच खराबी दिसते. घ्या त्याच्या चहा आणला. आण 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 चहा आण दे बरं, त्या सासऱ्याला दे आणि मला दे. सुप्रिया घातली का तुला साडी? पाय बना साडीत पा किती चांगली दिसतं तू. आणि काय ते ड्रेस घालतं सुदाना सादाचे काही दिसत ते. पाय साडीत मस्त दिसू राहिली तू, साडीच घालत जाय, मस्त दिसतं तू साडीमध्ये. हो आत्या, तुम्हाला आवडत नाही ड्रेस घालायला, साडीच घालत जाईन मी, ड्रेस नाही घालेन. हां, आता बोलली तू बरोबर. ड्रेस काय चांगले दिसतात माय, सुनवारीला साडी शोभते, सुनवारी साडीमध्येच चांगली दिसते.
पंचफुला काय होते ड्रेस बी घातला तर सुनीनं? हा ड्रेस घातला तर काय होते, चांगलाच आहे ड्रेस घातलं बी तर तुला काऊन नाही आवडत बा सुनीनं ड्रेस घातलेलं पता नाही, पण ड्रेस बी घालणं चांगलंच आहे. काय होते ड्रेस घातला तर?
तुम्ही चुप बसावं, तुम्हाला काही समजत नाही ना काही नाही. आणि चालले मोठे म्हणाले बाया काय म्हणतील गावातल्या की सुनील ड्रेस घालू देते पंचफुलाबाई, पंचफुलाबाईनं कधी ड्रेस नाही घातला आणि सुनाईले का ड्रेस घालू देते का असं म्हणतील नाही का बाया मला.
लोकांचं काय करायला लागते पंचफुला आपल्याला, लोकांचं काय करायला लागते? आपण पाहिलं आपल्या घरातलं, हा आपल्याला आवडते, आपल्या सुनीला आवडते, आपल्या पोराला आवडते ड्रेस घालू देणं तर घालू द्यायचा. काय तिचा नवरा काही म्हणत नाही, तू काय काही म्हणता घालू दे ना, सुना ड्रेस घालतात तर काय होतं ड्रेस घातला तर?
हा घाला ना ड्रेस, मनाई नाही आहे ड्रेस घालायला घाला, पण मा घरात राहून नका घालू, मा घराच्या बाहेर चालले जा, ड्रेस घाला जीन्स घाला काही घाला, मला काही घेणं देणं नाही, पण मा घरात आहे तोपर्यंत ड्रेस चालणार नाही.
तू अकेलीचंच घर नाही आहे, माय बी घर आहे. चालते माझ्या सुनीनं ड्रेस घातला तर चालते, काही नाही होत ड्रेस घातला तर. तू अकेलीचंच घर नाही आहे, तू नाही तर घरातून माझ्या घर आहे.
तुमचं घर काय चाव नाही हां, तुमचं घर काय चाव नाही, माझ्या घर आहे. बाबा आई भांडण नका करू, माझ्यासाठी भांडण नका करू, मला आवडते साडी घातलेले बी आवडते, मी ॲडजस्ट करतो साडीमध्ये बी, मला काही फरक नाही पडत.
काय शिक थोडं, पोरगी पाय किती समजदार आहे, किती समजदार सून आहे आपली वाली.
हां हां लय समजदार आहे माहीत आहे, म्हणून ड्रेस घालत होती.
हा बाय डबल आली ती ड्रेसवरच.
राहू द्या बरं तुम्ही, जा बरं, तुम्हाला काम असेल तर जा वावरात निपा, काम चालू आहे कसं चालू आहे, जा वावरात जा, या घुमून वावरातून.
काय मला तर काही सुचत नाही आहे बा. मी ना काही गलत तर नाही केलं ना कवितासोबत? माझी आई तर अशी म्हणून राहिली बा, आईले कसंच मी आता समजवू? हां, कसं समजवू मी आता आईले की शिक्षण करायचं आहे म्हणून कविताले समोर लग्न झाल्यानंतर बी आणि जॉब करायचा आहे, हे कसं सांगू मी आता आईले? मला तर टेन्शनच आलं. जर मी नाही सांगू शकलो तर मग कवितासोबत धोका नाही होणार का? मग कवितासंग धोका झाल्यासारखं नाही होणार का? मला तर आता विचारच पडला बुवा, आता काय करू, काही समजून नाही राहिलं का कविताला सांगून देऊ? मग आई अशी म्हणत आहे बुवा आणि आपलं लग्न गिग्न काही होऊ नाही शकत. सांगू का नाही सांगू? आईले समजवू, आई समजीन का नाही समजीन? आईले तुम्ही कधीच काही म्हटलेलं नाही आहे मी ना कोण्याच गोष्टीच्या बाऱ्यात, कधीच आईले आईसोबत बगावत नाही केलेली मी ना. आणि आता मी कसं करू? आई म्हणेन बायको झाली बी नाही तर लगे बदलला लगे मा पोरगा, तर काय करू मी, काही समजून नाही राहिलं.
दीपक, चहा घ्या बरं. काय विचार करू राहिले तुम्ही? काय सांगायचं आईले, काय नाही सांगायचं आहे, काय काय बोलू राहिले तुम्ही? सांगा बरं मला. हां, काय कोणत्या टेन्शनमध्ये आहे तुम्ही एवढे?
अरे वहिनी, तुम्ही कधी आल्या? चहा घेऊन आल्या का? द्या द्या, चहा पाहिजेच होता मला, म्हटलं डोकं दुखू राहिलं, द्या बरं चहा.
काहून डोकं दुखत आहे तुमचं? काय बोलू राहिले तुम्ही? बाहेरपर्यंत आवाज येऊ राहिला बा, एवढे जोरजोराने बोलू राहिले, काय म्हणू राहिले, काय झालं? काय सांगायचं आहे आईले? हां, काय काय सांगायचं आहे तुम्हाला? कायचं टेन्शन घेतलेलं आहे एवढं? सांगा ना मला, सांगा ना. हां, सांगल्यानं मन हलकं होत असते. सांगा बरं, सांगा आता निवांतपणे सांगा काय झालं तर. हां, सांगा लवकर.
वहिनी, मंदिरा वहिनीला आहे ना सर्व माहीत आहे की कविता नाही का आता माझी बायको होणारी, तर ती ते आहे ना लग्न करायला तयार नव्हती, म्हणजे की तिला आहे ना समोर शिकायचं होतं आणि मला आवडली होती ते. तर मग मला असं वाटलं बा की समोर शिकायचं आहे तर शिकलं तर काय होतं, याच्यात काय खराबी आहे, शिकलं तर चांगलंच आहे शिकणार तर. आणि ते म्हणे शिकल्यानंतर जॉब बी करायचा आहे म्हणे. तर मी म्हटलं केलं तर चालते, मला काही हरकत नाही आहे जॉब. तर मला वाटलं होतं की मी आईले समजून सांगून दा, पण आई तर काही, आईनं तर पहिलेच सांगून दिलं मला, बायकोला डोक्यावर नको चढवशील आणि असं आणि तसं. हां, आईचं हे बोलणं ऐकून तर मला टेन्शनच आलं एकदम, आणि एकदम हडबडीमध्ये झालं सर्व, साक्षगंध बी होऊन गेलं, तिला सांगूच नाही शकलो मी. तर मला आता टेन्शन हे आहे की मी आईले समजून सांगू का कविताले समजून सांगू?
हा दीपक, तुमची पहिलीच गोष्ट झालेली आहे ना कवितासोबत की तू शिकशील बा समोर, जॉब बी करशील, तेव्हा त्या पोरीनं लग्नाला हो म्हटलेलं आहे. हां, आता तिची याच्यात काही गलती नाही आहे, तिची काहीच गलती नाही आहे. आणि जर तुम्ही तिला सांगसान तर तिचं ते एक तर मन तुटीन ते वेगळं, आणि तिची जर लग्न तिनं तोडलं समजून घ्या, तिनं म्हटलं की मला लग्न नाही करायचं, तोडून बी देईन ते लग्न, पण त्याच्यातनी त्या पोरीची किती बदनामी होईल किंवा साक्षगंध झाल्यावर लग्न तुटलं असं तसं, 10 लोक 10 गोष्टी करतात. हां, तुम्हाला तुम्हाला नाही समजू शकत ही गोष्ट, पण पोरीसाठी साक्षगंध तुटणं म्हणजे लय मोठी गोष्ट होत असते. हा पा दीपक, आता तुमची गोष्ट ऐकते, तुमचा सर्वात जास्त लाड करते, तुम्ही सर्वात लहान आहे तर तुमच्या कोणत्याच गोष्टीला आजपर्यंत आईनं नाही नाही म्हटलेलं आहे, तुम्हाला हर गोष्टीला हाव म्हटलेलं आहे. तर तुमची हेवी गोष्ट ऐकीन, तुम्ही म्हणून तर पाहिले की आई मले माझ्या बायकोला शिकू द्यायचं आहे बा समोर कविताले, आणि जॉब बी करायचा आहे बा तिले, असं सांगा तुम्ही आईले समजावून. आई हो बी म्हणू शकते. हां.
आणि जर का आईनं नाही म्हटलं तर मग वहिनी त्याच तर गोष्टीची मला भीती आहे की आईनं नाही म्हटलं तर.
नाही नाही दीपक, तुम्ही विचारून तर पाहिले, आई हो बी म्हणू शकते.
नाही नाही वहिनी, मला भिऊ लागत आहे, मला भिऊ लागते बोले.
मग एक काम करा, होऊ द्या लग्न गिग्न होऊ द्या, आणि लग्नानंतर तर मग कोणी काही करू नाही शकत. मग आईला समजावून सांगा की बा असं असं होतं आणि मला पहिलेच विचारलं होतं कवितानं, मी हो म्हटलं होतं, आता आईले शिकायचं आहे, मग त्या आईले हो म्हणाच लागेल.
असं होईन का वहिनी, असं होईन का? लग्न झाल्यानंतर आई होकार देईन का?
मला तर वाटते बा, लग्न झाल्यानंतर मग काय करणार? मग तर करावंच लागेल, ॲक्सेप्ट करावंच लागेल आईले हे गोष्ट.
पण आईले रागीन ना मायावाला खूप, आई मावर खूप विश्वास करते. आई म्हणेन पोराने ही गोष्ट मापासून लपून ठेवली.
दीपक, कधी कधी कोण्या कोण्या गोष्टीसाठी आहे ना तर खोटं बी बोला लागत असते. कधी कधी काही काही गोष्टी अशा असतात त्या टाईम आल्यावरच म्हणा लागत असतात. पहिले जर म्हटलं ना तर काम बिघडत असते. तर म्हणून मला असं वाटते बा, बाकी तुमची मर्जी, तुम्हाला जसं करायचं आहे तुम्ही तसं करू शकता. सुप्रिया, मी किती वेळची आवाज देऊ राहिली बहिणा तुले? हां, काय गोष्ट चालू आहे देर भावजायाच्या? काही नाही बा, अशाच गोष्टी चालू होत्या. आता लय दिवसानं भेटलो तर करू राहिलो होतो गोष्टी. असं असं हां, करत बसान गोष्टी तुमच्यावाल्या. पण मला तू सांग, ते फुलं कुठे ठेवलेले आहे पूजेचे? तुनं मला पूजा करायची आहे. कितक्या वेळची मी घरात ढूंढू राहिली, फुलं भेटूच नाही राहिले. तिला विचारलं म्हणजे सुनीले, ते म्हणते की मोठ्या ताईले माहीत आहे. हो आई, फ्रीजमध्ये नाही का एका पन्नीतनी भरून ठेवलं आहे मी ना, एका कोपऱ्यात मी ठेवलेले. चला मी तुम्हाला दाखवतो. चाल बरं, दाखवून दे बरं कुठं ठेवलं आहे फुलं तर. मा पूजेचा टाईम निघून चालला, दाखवून दे बरं. हो आई, दाखवून देतो, चला. सज धज के मैं जरा बन ठन के, बान चलाऊगी नैनन के, आईना जरा निहार लूं, खुद अपनी नजर उतार लूं, सजना है मुझे सजना के लिए, सजना है मुझे सजना के लिए. माय बाई, दीपकजीचा फोन नाही आला आज, नाही तर आतापर्यंत येऊन जाते. जाऊ दे, कामामध्ये असतील ते. आता साक्षगंधाच्यानं कामं राहिले असतील, त्याच्या तयारीत होते तर आता कामं करत असतील तर कामं करू देतो, जाऊ दे. मी बी जातो माझ्या ब्युटी पार्लरमध्ये, पाहतो कस्टमर आले का काय तर. चल जाऊ दे. काय झालं कविता, काय बडबड करू राहिला बाप्पा? फोन नाही आला आणि हे नाही आलं. फोन नाही आला का अजून दीपकचा तुम्हाला? नाही ना वहिनी, अजून आलाच नाही फोन, नाही तर दोन वेळा फोन होऊन जाते त्याचा या टायमापर्यंत. आज त्याचा फोनच नाही आला. नाही ना, कामात नाही असेल दीपक, म्हणून तुम्हाला फोन नशीन केला. तुम्ही करून घ्या ना कविता, नाही तर फोन तुम्ही लावून घ्या फोन. असं जरुरीच आहे का की दीपकनंच केला पाहिजे म्हणून फोन? तुम्ही बी करू शकता, तुम्ही करून घ्या फोन. नाही नाही वहिनी, मी नाही करत, जाऊ द्या. मला तसे बी ब्युटी पार्लरमध्ये जायचं आहे, पाहतो माझे कस्टमर आले का तर. नाही नाही, कस्टमर नाही आले अजून ब्युटी पार्लरमध्ये. एक बाई विचारून गेली तर तिला मी सांगितलं की एक घंट्याने या बा, ते कामात नाही आहे थोडी. मला वाटलं तुम्ही फोनवर बोलत असाल म्हणून मी ना त्या बाईला पाठवून दिलं. ते आता एक घंट्याने येईन म्हणे. हो का, लावा ना, तुम्हीच बोलून घ्या दीपकसोबत, लावा फोन. बरं वहिनी, मग मीच लावतो फोन, थांबा.
हॅलो.
हॅलो, मी बोलत आहे म्हटलं कविता.
बोल ना, कासाठी फोन केला होता?
कासाठी फोन केला होता म्हणजे? तुम्ही ना तर फोनच नाही केला मला, म्हणून मी ना केला बा तुम्हाला फोन. म्हटलं अजून आला का नाही फोन, काही तब्येत खराब आहे का काय असं मला वाटलं, म्हणून मी ना फोन केला बा तुम्हाला. कविता बोला तुम्ही, मी येतो, मला काम आहे थोडं. थांबा ना वहिनी, खायला चालले? नाही नाही, बोला तुम्ही, मी येतो जाऊन. बरं या मग.
काय म्हणत आहे?
काही नाही, मी वहिनीला म्हणत होती, वहिनी म्हणे काम आहे म्हणे, येतो म्हणे मी, तर म्हटलं या. तुम्ही ना फोन नाही केला, काही नाही केलं, मी म्हटलं काय झालं काय नाही, म्हणून मी ना केला बा तुम्हाला फोन. काऊन करायला नव्हता पाहिजे का मी ना फोन?
नाही नाही, असं काही नाही. केला तर चांगलंच केलं, चांगलं केलं फोन केला तर. मी करणारच होतो फोन.
करणार होते तर केला काऊन नाही मग फोन? काऊन नाही केला?
हा, ते सर्व जाऊ दे. जेवण केलं का मग तुला? काय खाल्लं तर आज?
हो, नाश्त्याचा टाईम आहे बुवा हा, जेवणाचा टाईम नाही आहे. तर नाश्ता केला मी, पोहे खाल्ले.
अरे हो, मी मी बी थोडंसं माझ्या दिमाग नाही चालू राहिला, <laughs> थोडं टेन्शनमध्ये आहो ना, तर म्हणून नाश्त्याच्या टायमाला जेवणाचं विचारू राहिलो. नाश्ता झाला का मग?
<laughs> हो ना, आताच तर सांगितलं पोहे खाल्ले म्हणून. तुमचा झाला का नाश्ता?
नाही, मी नाश्ता नसतो करत, मी डायरेक्ट जेवणच करत असतो. आता वहिनीनं चहा आणून दिला होता, चहा पिला, मग थोडं बसला, आता जातो म्हटलं दुकानवर.
हो का, जा मग दुकानवर, नंतर करसान मग मला फोन.
काहून बोल ना आता, काहून बोलायचे नाही का?
नाही, तुम्ही बिझी आहे म्हटलं तर मग करतो बा नंतर फोन.
ठीक आहे मग, नंतर करतो मग मी फोन. हा, दुकानावर जातो आता, 4-5 दिवस झाले दुकानावर गेलोच नाही. हे साक्षगंधाच्याच तयारीत नाही होतो बुवा. तर आता जातो मी दुकानावर, पाहतो काय आहे तर मग करीन मी तुला फोन. हा.
हो हो, नंतर करसान. किती नशीबवाली आहो मी की मला अशी सासरचे लोकं भेटले की मला शिक्षणाला हो म्हटलं त्यांना लग्नानंतर बी आणि जॉब करायला बी हो म्हटलं. नाही तर आजकालचे लोकं तर सुनीले म्हणतात ड्रेस नको घालून, हे नको करून, ते नको करू, जॉब नको करू, शिकू नको असे म्हणतात. पण हे घरचे माझ्या सासरवाडीवाले किती चांगले भेटले मला सासरचे लोकं. मला यांना एका शब्दावर हो म्हटलं, मला शिकायचं आहे म्हटलं तर. हां, माझी सासूबाई बी चांगली आहे. माझ्या सासूबाईनं बी हो म्हटलं अशी नाही, माहीत आहे ना याच्या घरातलं वातावरण, म्हणून त्यांनं मला हो म्हटलं ना, तर मी खूपच खुश आहे.